नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर काल म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला D M E R पदभरती संदर्भात किंवा जाहिराती संदर्भात नवीन अपडेट वगैरे दिली होती. तर त्या अंतर्गत भरण्यात येणारी खूप सारी पदे आहेत. येत्या काळामध्ये तुम्हाला त्याची जाहिरातसुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न एक पडलेला आहे की कोणकोणती संवर्गाची पदे आहेत आणि त्या अंतर्गत त्यासाठी काय पात्रता लागणार आहे, असं खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन आहे. तर त्यांचं कन्फ्युजन आज आपण क्लिअर करणार आहोत. पात्रता काय काय लागणार आहे, नवीन पात्रता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण का तुमच्यासाठी सर्व तुमच्या डाऊटचं एकमेव सोल्युशन आपण आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड करत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. डाऊट असतील अवश्य सर्वप्रथम कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, जवळपास शंभरच्या जवळपास संवर्ग आहेत, त्यामुळे एकत्रित या सर्वांची जाहिरात किंवा पात्रता वगैरे तुम्हाला सांगणं शक्य होणार नाही किंवा व्हिडिओ खूप लांब होईल. त्या कारणाने मी तुम्हाला एक पी डी एफ प्रोव्हाइड करणार आहे. त्या ठिकाणी या सर्व पदांची पात्रता आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पात्रता वगैरे पाहून घ्या, नेमकं काय काय तुमच्या पदासाठी, तुमच्या संवर्गासाठी काय काय पात्रता लागणार आहे त्या ठिकाणी कळून जाणार आहे. तर सो नॉर्मली सांगायचं झालं तर काय, ही डी एम ई आरची ऑफिशियल पात्रता आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार तेवीसला जाहिरात निघालेली होती, तर त्या अंतर्गत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज वगैरे केला असेल तर त्यांना माहीत असेल. आपण ऑलरेडी अगोदर प्रोव्हाइड केलेलं होतं, बट आत्तासुद्धा विद्यार्थ्यांना ते भेटत नाही, म्हणून आपण परत एकदा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तांत्रिक पदामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक, त्यानंतर तंत्रज्ञ, ग्रंथपाल, ग्रंथपाल सहाय्यक, त्यासोबत त्यांनी काय म्हटलं, सहाय्यक ग्रंथपाल, स्वच्छताने, म्हणजे नॉर्मली सांगायचं झालं तर काय, गट क आणि डची ही संवर्गाची पदे आहेत. तर व्यवस्थितरित्या पाहून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. अजून काही समस्या असतील मित्रांनो तर अवश्य विचारू शकता. मी सर्व समस्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण का विद्यार्थ्यांचे जेवढे डाऊट क्लिअर होतील तेवढं तुम्ही त्या क्षेत्रामध्ये त्या पदभरती संदर्भात क्लिअर असाल आणि तुम्हाला सगळं व्यवस्थित जसं माहीत होईल तेवढी तुम्हाला छान तयारी वगैरे तुमची चालू राहील. तर व्यवस्थित पाहून घ्या. डाऊट असतील अवश्य कमेंट करा. बाकी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे किंवा करणार आहात, तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांना अवश्य शेअर करा, त्यांना कळू द्या की या या पदासाठी ही ही पात्रता लागते म्हणून. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.